सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
करण्याकरता उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा, महाराष्ट्र राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय श्री सुधाकररावजी परिचारक साहेब, माननीय माजी खासदार रणजितसिंह मोहिते पाटील साहेब, आमदार प्रशांतजी परिचारक साहेब, शिवसेना नेते शिवाजीराव सावंत साहेब, व्यासपीठावर आता यापूर्वी उपस्थित असलेले सदा परिचारक साहेबांनी परिचारक साहेबांनी आपल्याला थोडीशी हिस्ट्री सांगितली. हिस्ट्रीचा जर तुम्ही इतिहास लक्षात त्याचा जर इतिहास लक्षात घेतला तर आम्ही सर्व लोक समविचारी आघाडी जी केली होती त्याचा एकच होतं की या माढा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरदरावजी पवार यांनी निवडणूक लढवली होती आणि जे काय स्वप्न या मतदारसंघाला दाखवलं होतं त्या स्वप्नाचा लवलेश सुद्धा या मतदारसंघाला येऊ शकला नाही. मी ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये राहतो तो फलटण विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये रेल्वे या पंढरपूरपर्यंत यावी अशी इच्छा होती, रेल्वे बारामतीला जावी अशी इच्छा होती, पण ना पंढरपूरला रेल्वे आली ना बारामतीला आली. रेल्वे बारामतीकरांच्या इच्छेमुळं त्याची ते रेल्वे स्टेशन, रेल्वेची ट्रायल झाली, रेल्वेचं पूजन झालं आणि रेल्वेच्या स्टेशनची थडगी सुद्धा बारामतीकरांच्या इच्छेने झाली. साहजिक आहे त्या उदा त्या होत असलेल्या या अन्यायाची भूमिका आमच्या मनामध्ये होती की याच्यावर पेटून उठलं पाहिजे. त्याचबरोबर नीरा देवधर धरण जवळपास तेरा टी एम सीचं धरण आहे. त्या धरणाचं पाणी फलटण, माळशिरस आणि सांगोल्याच्या काही पट्ट्याला मिळणार आहे. ते धरणाचं पाणी फलटण तालुक्यामध्ये येऊन त्या कॅनलची कामं कधी होऊनच दिली नाहीत. ते पाणी वीर धरणात घेतलं आणि वीर धरणातून बारामतीला वळवलं. सातत्याने या होत असलेल्या अन्याय आम्ही भूमिपुत्र म्हणून आम्ही त्या ठिकाणी मांडत आलो, पण ऐकायचंच नाही, मला ऐकायला येत नाही आणि बारामतीच्या पलीकडे आम्हाला दुसरं काही चालत नाही अशी भूमिका बारामतीकरांनी घेतल्यामुळं सातत्याने आम्ही या ठिकाणी टोकाच्या भूमिकेला जाऊन आम्ही या व्यासपीठावरून जाऊन सर्व बसलो होतो. आणि मग तो बीजेपीचा उमेदवार असो किंवा कोणी असो, आम्ही त्या ठिकाणी कुणी निवडणूक लढवायची इच्छेत काय फायदा त्या काळात कोण नव्हतं.
जो उमेदवार येईल त्या उमेदवाराच्या पाठीशी बळ उभं करायचं आणि भारतीय जनता पार्टीचा खासदार या विधान या लोकसभा मतदारसंघामधून पाठवायचा, एवढीच त्याच्या पाठीमागे आमची भूमिका होती. त्यामध्ये बरे सर्व नेते मंडळीची नावं आपल्याला सर्वश्रुत आहेत, प्रत्येकाची नावं घेणं आता गरज आवश्यकता नाही. ते नेते मंडळी त्या त्या क्षेत्राचं प्रतिनिधित्व करणारे लोक होते की ज्याच्या मागची व्यक्तिद्वेष आदरणीय पवार साहेबांच्या बद्दल कोणाला व्यक्तिद्वेष नव्हता किंवा राष्ट्रवादीबद्दल अलर्जी कोणाला नव्हती. विकासाच्या दृष्टिकोनामध्ये सपत्नची भावना कायम होती. जेव्हा आपण महाराष्ट्राचं नेतृत्व आपण ज्या पद्धतीने करतो, महाराष्ट्राचं नेतृत्व करताना आपण एका जिल्ह्याला वेगळी वाटणी, दुसऱ्या जिल्ह्याला वेगळी वाटणी आपण करतो का? सामान्य शेतकरी कुटुंबात सुद्धा इस्टेटीची वाटणी करायची असेल तर गावच्या चार लोकांना बरोबर बसवलं जातं. दोन्ही मुलं तिन्ही मुलं असतील, मुली असतील, त्यांना प्रॉपर्टीची वाटणी समान केली जाते आणि मग त्याला आपण आदर्श बाप असं म्हणतो. मग या ज्या जनतेने महाराष्ट्राला या महाराष्ट्राचा बाप म्हणून त्यांना स्थान दिलं, महाराष्ट्राचं राजकारण त्यांच्या हातात एकमुखी अनेक कित्येक वर्ष दिलं, मग त्यांनी मतदारसंघाकडे करताना स्वतःच्या मतदारसंघाकडे पाय पोटाकडे वळतात, साहजिक आहे, कबूल आहे आम्हाला. पण सगळेच पाय पोटाकडे वळल्यानंतर दुसऱ्याच्या पोटामध्ये अन्नाचा घास जाऊ नये ही भूमिका त्यांनी घेतलेली. त्या भूमिकेच्या विरोधात आम्ही आमचं रान उठलं नाही. साहजिक आहे, आमच्याही पोटामध्ये गोळा उठला. शरद पवारांचा विजय असं म्हणणारे आम्ही सर्व मंडळी होतो. त्यांना पासष्ट हजाराचं मतदा मताधिक्य आम्ही फलटण तालुक्यामधून दिलं होतं. ती आमचे तालुक्यामधले स्थानिक विरोधक श्रीमंत रामराजे यांचं आमचे फारसं सख्य नाही आणि तात्विक विरोधक फारसं वाईटही नाही आहे. आम्ही काय एकमेकाच्या डोक्यात पुन्हा दगडी घातलेली नाहीत. पण आदरणीय पवार साहेब त्या ठिकाणी आल्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून एकमताने काम केलं आणि पवार साहेबांना पासष्ट हजाराचं मताधिक्य दिलं. पण जेव्हा जेव्हा मी विधानसभा मतदारसंघात दादा फिरायला लागलो त्या त्यावेळेस पवार साहेबांनी सांगितलं होतं की या ठिकाणी आम्ही नोकऱ्या उपलब्ध करून देतो, पाणी उपलब्ध करून देतो, रेल्वेचा प्रश्न उपलब्ध करून देतो. जे खुर्चीत बसलेत त्यांना कोण विचारलं नाही, पण आम्ही विरोधक म्हटले त्यांनी त्यांनी साहजिक आहे आमच्याकडे संशयाच्या दृष्टिकोनातून बघायला सुरुवात केली की यांनी पवार साहेबांना मॅनेज झालं, मग यांनी काय वेगळी काय स्वार्थ साधला की काय, असं या प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये त्या त्या लोकप्रतिनिधींकडे, त्या त्या नेत्यांकडे, छोटा असो मोठा असो, त्या त्या लोकांकडे संशयाने पाहायला लागलं. गेले दहा वर्ष सातत्याने भूमिका मांडत असताना साहजिक आहे, मी मगाशी एका भाषणामध्ये उदाहरण दिलं की मुंगी असते, छोटीशी मुंगी असते, मुंगीला डिवचलं तर मुंगी काय करते, मुंगीला डिवचलं तर काय करते मुंगी? आवाज नाही आला.
मग मुंगीला डिवचल्यानंतर छोटीशी जीव त्याचा ती मुंगी कचकन चावते आणि मग आम्हाला फसवल्याची भूमिका झाल्यानंतर आम्ही विरोध करायचा की नाही? मग तो विरोध करायचा अनेक मार्ग असतात. विरोधात मतदान करून उभं करता येतं, विरोधात राहून उभं राहता येतं. त्यापैकी जो पर्याय उपलब्ध होईल, जो चांगला पर्याय होईल, त्यापैकी पर्याय निवडायचा आणि विरोधात दंड थोपटायचा, याच्याशिवाय आपल्याकडे दुसरा चांगला पर्याय उपलब्ध नव्हता. मी मनामध्ये विठ्ठलाचा अतिशय आभार मानतो की मी मला या सर्वांनी मिळून या लोकसभेचं प्रतिनिधित्व करण्याचं, संसदेत पाठवण्याचं मला सर्वांनी मिळून ठरवलं. माझ्या घरामध्ये संसदेचं नेतृत्व माझ्या वडिलांनी केलं होतं. ते कृष्णा महामंडळाच्या स्थापनेमध्ये पाण्याच्या प्रश्नावर अतिशय जाणकार व्यक्तिमत्व, कृष्णा महामंडळाच्या स्थापनेमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. कृष्णा खोऱ्याचे ते उपाध्यक्ष जरी असले तर कृष्णा खोऱ्याचे जनक होते. काही काळ कृष्णा खोऱ्याचं उपाध्यक्षपद माझ्याकडे आलं होतं. मी कृष्णा महामंडळाचा उपाध्यक्ष होतो. राज्याचं पाण्याचं वाटप, पाण्याची रचना, कॅनलची रचना काही काही काळ मला बघायला मिळाली होती. त्यामुळं पाणी येतं कसं, पाणी जातं कसं, पाणी मुरवलं कसं जातं, पाण्यामुळं पाणी पेटवलं कसं जातं याचा चांगला अभ्यास असणाऱ्यापैकी मी एक आहे. या व्यासपीठावर बसणारी सर्व मंडळी बघितल्यानंतर माझ्यापेक्षा खूप ज्येष्ठ आणि अभ्यासू व्यक्तिमत्व याच्या एका एक एकापेक्षा एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. आणि अशा अभ्यासू व्यक्तिमत्वांच्या समोर आपण दोन आपल्या विचार मांडताना सुद्धा विचाराला बंधनं घालता घालावे लागतात. आदरणीय मोठे मालक या ठिकाणी बसलेत. मोठे मालक बसल्यानंतर मी माझ्या प्रत्येक शब्दाला अंकुश घालून या ठिकाणी अलंकृत करून या ठिकाणी फेकतोय, कारण मालकांच्या समोर कुणाचा अनादर सुद्धा होऊ नये अशी मालकांची उंची आहे. त्यामुळे आम्ही आमच्या प्रत्येक शब्दाला अलंकृत करून या लोकांच्या समोर संबोधित करतो. मी या माढा मतदारसंघातील विशेष करून पंढरपूर तालुक्यातील लोकांना मला सांगायचं आहे, आम्ही एक चांगलं स्वप्न बघितलंय. आम्ही सर्व तरुण आहोत. एक चांगलं स्वप्न बघितलंय की या माढा मतदारसंघाचा विकास व्हावा, फलटण पंढरपूर रेल्वे धावावी धावावी, पाण्याचे प्रश्न सुटावे, शेती पाण्याचे प्रश्न, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सुटावे, संसदेच्या मार्फत जे काही केंद्र सरकारचे उद्योग असतील ते उद्योग आणण्यामध्ये आपण तिथे यशस्वी व्हावे. जसं कुर्डवाडीला रेल्वेचा कोचचा कारखाना आहे, अनेक उद्योग आपण, मी स्वतः उद्योगपती असल्यामुळं मला माहिती की उद्योग कसे आणायचे, काय करायचे. केंद्र सरकारच्या काही सर्वे, राज्य सरकारचे काही सर्वे झाले, त्यामध्ये सर्वे करणाऱ्यामध्ये पण मी काही प्रमुख भूमिका काही काळामध्ये बजावली होती. तेव्हा उद्योग कसे आणावे लागतील, या भागाची प्रतिमा कशी वाढवावी लागेल, या भागाची उंची कशी वाढवावी लागेल, या भागाचं दळणवळणाची साधनं कशी सुधारावी लागतील, या भागामध्ये रे-, रेल्वे असतील, विमानतळ असतील, अन्य काही साधनं असतील की जेणेकरून या भागाचं जीव दैनंदिन जीवन गतिमान कसं करता येईल. आपण जर फलटण आपण फलटणकडून बारामतीला जर टर्न घेतला तर तुम्हाला बारामतीच्या प्रत्येक घरामध्ये गाडी दिसतील. मला पवार साहेबांचं फार कौतुक पण आहे आणि मला थोडासा त्याच्या थोडासा मत्सर आहे की असा ने-, असा नेता, दूरदृष्टी असणारा नेता फक्त बारामतीपुरता का विचार करतो, असा एक दूर एक मस त्याच्यामध्ये एक वेगळी भावना पण त्याच्यामध्ये आहे की शरद पवारांना बारामतीचा नेते नसून त्यांना राज्याचा नेते केलं होतं, पण ज्याला आपण तिजोरीच्या चाव्या दिल्या त्यांनी फक्त आपल्याच कुटुंबाच्या माड्या बांधल्या. बारामतीकर त्यांचं कुटुंबीय म्हणून मी त्यांना व्यक्तिशः कुटुंबियाच्या माड्या बांधल्या असं म्हणतो. आमची अपेक्षा आहे की आमच्या या भागामध्ये लोकांचा उन्नती व्हावी, विकास व्हावा, medical college, engineering college, I T, information technology, विमानतळ का येऊ नयेत. कोणता गुन्हा पंढरपूर सारख्या मतदारसंघाचा कोणता गुन्हा पंढरपूरने केलाय, सांगोल्याने केलाय. सांगोल्याच्या निवडणुका आजपर्यंत फक्त दुष्काळावरच लढवल्या गेल्या. जे येईल तो पट्ट्या पाण्यावर बोलून पाणी त्या मतदारसंघाचं पाणी काढून निघून गेला. आणि असं असताना लोकांनी विश्वास तरी कुणावर ठेवायचा, पण लोकांनी ठरवले की राष्ट्रवादी तर मुळीच ठेवायचा नाही, एवढं तर ठरवलं. मग हा विचार करताना आपण एक विचार केला पाहिजे की आपण कुणाच्या खांद्यावर जू ठेवायची, कुणाच्या खांद्यावर विश्वास ठेवायचा, ज्याचा खांदा तरी मजबूत पाहिजे, ज्याला आज जग महान नेता, लिजंड, जगाचा नेतृत्व करण्या करण्या कर पाहतोय. आदरणीय नरेंद्र मोदींच्याकडे पाहताना, देशाचं नेतृत्व करताना आमची छाती छप्पन इंचाची होते की भारतामध्ये पुलवामाचा हल्ला झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासामध्ये त्यांनी जो ते रिप्लाय केला आणि ये हम सहन नहीं करेंगे, नाहीतर याच्या आधीच्या सरकारामध्ये ज्या ज्या सरकारामध्ये आम्ही का राहिलो त्या सरकारामध्ये एवढंच केलं जायचं, एखादा हल्ला झाला तो संसदीय होऊ नाही तर मुंबईवर होऊ, तिथं निषेध आणि निंदा याच्या पलीकडे कधी काय केलं जातं. देशाच्या देशावर हल्ला झाला पुलवामाचा, सत्ते अठ्ठेचाळीस तासामध्ये त्याचा बदला घेतला गेला. ज्या लोकांनी हल्ला केला त्या लोकांना मुळापासून खणून काढण्यात आलं. आणि अशा देशाचा प्रधानमंत्री आपला आल्यानंतर मी चायना मी चायनाला गेलो, मी मलेशियाला गेलो, सिंगापूरला गेलो किंवा युरोपमध्ये मी फिरताना मला लोक ड्रायव्हर गाडीमध्ये ड्रायव्हर म्हणतात, विचार कहाँ से आया, where where are you from, India म्हटलं की मिस्टर मोदी, मिस्टर मोदी. म्हणजे आपल्या देशाच्या पंतप्रधानाची एवढी हवा त्या परदेशामध्ये तयार झालेली आहे आणि त्याला जागतिक नेतृत्व म्हणून पाहिलं जातं. मग अशा नेतृत्वाच्या खाली काम करायला आपल्याला मिळ आपल्याला सन्मान मिळावा, आपल्याला खारीचा वाटा मिळावा, टीम मोदीमध्ये काम करण्याची संधी मिळावी, आमची साहजिक आहे या सर्व व्यासपीठावर तरुणांची इच्छा आहे. महाराष्ट्राचं दुसरं नेतृत्व ज्या कल्पक नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस करतायत, दादांसारखे दादा मंडळी त्या ठिकाणी आज आज कॅबिनेटमध्ये काम करतायत. दिलदार व्यक्तिमत्वाची लोक मी या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी अनुभवली. कधी आम्ही काम घेऊन गेल्यानंतर कधी त्यांनी पक्ष विचारला नाही, कुठला पक्षाचा आहे, कशाचा आहे, काय नाही, काम काय, हा निंबाळकर साहेब तुमचं काम आहे झालं. अनेक लोकांना असा सकारात्मक प्रतिसाद गेल्यानंतर ऑटोमॅटिक आपली पावलं भारतीय जनता पार्टीकडे सगळ्यांची वळाली. आठ हजार ते नऊ हजार कोटीच्या रस्त्याचं दळणवळणाचं जाळं या माढा मतदारसंघामध्ये दिलेलं आहे. आपण किती भाग्यवान आहे. कॉन्क्रीटचे रोड व्हायला लागले, कॉन्क्रीटचे. पूर्वी खड्डे जुन्या लोकांना माहिती आहे इथं की ऑर्थोपेडिकचा धंदा कसा व्हायचा. आता खड्डेच्या ऐवजी कॉन्क्रीटचे रोड, परदेशात असणारे रोड आपण माढा मतदारसंघामध्ये पाहायला मिळतंय. निश्चितपणे अशा पक्षाचं प्रतिनिधित्व या मतदारसंघाचं करायला मिळालं तर मी माझा स्वाभिमान समजेल. मी माझ्या कुटुंबाच्या मगाशी सांगितलं सात पिढ्यांनी पुण्य केले असं समजेल की या अशा मतदारसंघाचं अशा पक्षाचं मला प्रतिनिधित्व करायला मिळालं. मी आपल्याला सर्वांना मी एवढं सांगणार, ही द्वेषाची निवडणूक नाही आहे. ही निवडणूक आम्ही कुठल्या तरी स्वार्थासाठी निवडणूक लढत नाही. परमेश्वर कृपेने सर्व काही चांगल्या सदन कुटुंबामध्ये आम्ही आहोत, त्यामुळं कुठल्याही अपेक्षेने लालसेने आम्ही या निवडणुकीला उभं राहिलेलो नाही. ज्या घरात जन्माला आलो ती घरा ती घर कौटुंबिक घर, चळवळीतलं कुटुंब आहे आमचं. त्या घरामध्ये जन्माला आल्यानंतर साहजिक आहे की ज्या समाजकारणामध्ये जगतोय समाजकारणामध्ये मरावं, चांगल्या लोकांच्या मध्ये वावरावं, चांगल्या लोकांची सेवा करावी आणि मग देह त्यागावं, अशीच कुटुंबाची आमची व्याख्या आहे. मी सर्वांना मी विनंती करणार आहे, माढा लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार मी म्हणून मी आपल्याकडे आलेलो आहे. ज्या आपापल्या पद्धतीने पंतांनी आपल्याला विनंती केलेली आहे, दादा या ठिकाणी आपल्याशी बोलणार आहेत, पण उमेदवार म्हणून मी आपल्याला एक सांगतो की आपल्या मताची किंमत, आपल्या मताची इज्जत हा ranjitsinh nimbalkar खासदार म्हणून कमी करून देणार नाही, असा मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.